नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण संख्यांचे बंद रूप व खुले रूप कसे करायचे आणि तेही नाणी नोटांच्या सहाय्याने ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. बघा, सर्वप्रथम मी अशी मांडणी करून घेतली आहे, एककाच्या घरात 2 आणि दशकाच्या घरात 4, म्हणजेच 4 दशक 2. इथे मी दशकामध्ये 4 दहाच्या नोटा घेतल्या आहे व एककामध्ये 2 1 रुपयाची नाणी घेतलेली आहे. बघा, म्हणजे झाले हे एकूण 42. हे झालं संख्येचं बंद रूप. आता या संख्येमधला आपल्याला एक दशक खुला करायचा आहे, म्हणजेच या 4 दशकामधला एक दशक खुला करायचा आहे. चला तर बघूया. हीच मांडणी मी आता इकडे सुद्धा केलेली आहे. बघा, आता दशक खुला करणे म्हणजे नेमकं काय करणे. आपण विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की 10 एककाचा मिळून एक दशक होत असतो. हा दशक खुला करणे म्हणजेच या एका दशकाच्या ऐवजी 10 एकक घेणे. चला तर बघा, आता हा दशक आपण खुला करूया. बघा, इथे आपल्याला दिसेल, आता या ठिकाणी बघितलं तर आपल्याला दिसेल की इथे 4 दशक आहे. आता बघा, इथे 3 दशक झाले, म्हणजे याच्यातला आपण एक खुला केला आणि इथे बघा, इथे 2 एकक होते आपल्याकडे. आता इथे बघा, हे 2 एकक आणि या दशकातले खुले केलेले 10 एकक, एकूण झाले आपल्याकडे 12 एकक. म्हणजे अशा पद्धतीने आपण इथे दशक खुला केलेला आहे. आणि हे झालं आता या संख्येचं खुलं रूप. चला तर आपण पुन्हा एक उदाहरण बघूया. बघा, इथे आपल्याकडे संख्येचं खुलं रूप आहे, म्हणजे हे एकूण 10 एकक खुले आहेत. तर या 10 खुल्या एककाचे आपल्याला इथे बंद रूप करायचे आहे. चला तर आपण आता बघूया. हीच मांडणी मी इथे करत आहे. बघा, इथे 10 एकक खुले आपल्याला दिसत आहे. 10 एककाचा एक दशक होतो. आता या 10 एककाचं बंद रूप करणे म्हणजेच या 10 एककाचा एक दशक तयार करणे. चला तर आपण आता करूया. बघा, इथे 10 एककाचा हा एक दशक तयार झालेला आहे व एककाच्या घरात काहीही नाही आहे, म्हणजे 0 आहे. आता हे संख्येचं झालं बंद रूप. चला एक उदाहरण बघूया दुसरं.
बघा इथे मी मांडणी केलेली आहे, शतकाची संख्या आहे 547. हे संख्येचं बंद रूप आहे. या संख्येमधला आपल्याला एक शतक खुला करायचा आहे. म्हणजे बघा इथे 5 शतक आहे, त्या 5 शतकामधला एक शतक खुला करायचा आहे. चला हीच मांडणी मी या बाजूला केलेली आहे. आता आपल्याला इथे एक शतक खुला करायचा आहे. बघा करूया आता. या 5 शतकाचे आता 4 शतक झाले आणि इकडे बघा 4 दशक होते आपल्याकडे, आता एकूण 14 दशक झालेले आहे आपल्याकडे. या ठिकाणी बघा इथे 4 दशक होते आपल्याकडे आणि 5 शतक होते. या 5 शतकामधला एक शतक आपण खुला केला म्हणजे इथे झाले एकूण 14 दशक झालेले आहे आणि 4 शतक झालेले आहे. तर हे संख्येचं खुलं रूप आहे, 4 शतक, 14 दशक आणि 7 एकक. चला पुन्हा एक उदाहरण बघूया. बघा हे हजाराची संख्या आहे 3547. हे संख्येचं बंद रूप आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे बघा आता 1000 खुला करा. तर बघा हीच मांडणी मी या बाजूला करत आहे. प्रश्न आहे 1000 खुला करा. बघा इथे एकूण 3000 आहेत, तर या 3000 मधला 1000 आपल्याला आता खुला करायचा आहे. तर 10 शतकांचा मिळून 1000 होत असतो, हे आपण विद्यार्थ्यांना आधीच सांगितलेलं आहे. बघा आता हा 1000 खुला करूया. बघा 1000 खुला केला म्हणजे इथे 3000 होते, आता राहिले आपल्याकडे 2000 आणि इथे एकूण 5 शतक होते, तर आता एकूण झाले 15 शतक. तर अशा पद्धतीने आपण इथे 1000 खुला केलेला आहे. पुन्हा एक प्रश्न बघा, एक दशक खुला करा. तर बघा इथे 4 दशक आपल्याला दिसत आहे, याच्यातला एक दशक आपल्याला आता खुला करायचा आहे. चला तर खुला करूया. बघा 4 दशक होते, आता इथे 3 दशक राहिले आणि इथे 7 एकक होते, तर एकूण 17 एकक झालेले आहेत. म्हणजेच या दशकाला खुलं केलं आपण, म्हणजेच एका दशकाचे इथे 10 एकक खुले केले आपण, तर एकूण 17 एकक झालेले आहे. तर बघा हे झालं संख्येचं खुलं रूप. तर ही संख्या झालेली आहे आता 2015 शतक 3 दशक 17 एकक. ही सर्व प्रक्रिया आपल्याला आपल्या चारही क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या सर्व क्रियेमध्ये अतिशय महत्त्वाची आहे. हातच्याची वजाबाकी करताना आपल्याला हा दशक घ्यायचा आहे, तो दशक खुला करायचा आहे. गुणाकारामध्ये, भागाकारामध्ये सुद्धा हे सर्व संख्येचं खुलं रूप आणि बंद रूप आपल्याला कामी येणार आहे. म्हणून जर विद्यार्थ्यांचं हा सराव जर आपण पूर्वीच घेऊन ठेवला तर या चारही क्रिया करताना आपल्याला अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने आपण संख्यांचं बंद व खुलं रूप करू शकतो. धन्यवाद.